लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सांगा.
आता येऊन धामंत्रीचा हर्रास करायचा होता डांगरवाडीचा,
बर.
म्हणून सकाळीच आलो
हं.
सायकलने खडक्यावरून ते भारवाडीवरून धामंत्री, तर टाकरखेडलाही दर्शन होते म्हटलं आणि हे होते.
हं. हो.
आता सकाळची वेळ, कारण की शेतकरी कधी कधी मिळणार सकाळच्या वेळेला,
सकाळच्या वेळेस. हो.
आणि शेतीवर थोडे थोडे तुकडे शेती करायचे, तर असे लोक आपल्याला केव्हा मिळतील? सकाळच्या वेळेलाच मिळेल.
हो.
म्हणून सकाळीच गेलो. गेलो असताना मग त्या वाड्यात होते,
कडू.
दर्शन घेतलं.
हां.
आता त्याच वेळेला मला आता नदीवर जायचं म्हटलं, आता दुसऱ्याकडे कोणाकडे नाही तर आपल्याला तिकडे जावं लागेल.
हो. बरोबर.
परसाकडे आली का?
<laughs> असे शब्द बोलले. <laughs> बरं.
आता हा उपहासात्मक शब्द वाटेल कोणाला, परंतु जाणीव होती मलाही,
हो. हं.
कारण की प्रकृती प्रकृती धर्म होय.
हो.
तर जाणीव म्हटलं मी या जाणीवेनं नाही आलो, मनात म्हटलं मी या कामाच्या मुद्द्याने आलो आणि टाकरखेडवरून धामंत्रीला जाता येता हा रस्ता मला सांगितला होता, मी काही पहिले पाहिला नव्हता.
हो. हं. बरं. बरं.
ते काम झालं. मग मग गेलो नदीवर, तेच
हं.
काम करून आलो. मग तर या निमित्ताने पहिलं दर्शन म्हणजे तसं आता हे दर्शनाचं होय
लहानुजी बाबांचं. हो, हो. पहिलं दर्शन आहे तुमचं हे लहानुजी बाबांचं.
हे त्या निमित्ताने.
हो.
आणि नंतर नंतर मग श्रद्धेचं होतंच,
डांगराच्या वाडीचा हर्रास. हं. हो, हो.
श्रद्धा होते, कारण की एकांशने स्थितो जगत.
बरोबर आहे.
एका अंशाने हे संपूर्ण जगत क्रियामान क्रियाशील बनलेलं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ऊर्जा आहे त्यांची, म्हणजे तो एक आहे.
हं. हो.
जशी ऊर्जा येतं खापरखेड्यावरून
हो.
आणि अनंत लाईट लागतं, प्रकाश मिळतो.
हं. प्रकाश मिळतो. हं.
हा जसा संयोग तसा संयोग मी भक्त तू देव ऐसे करी दावी रूप मद गोपिका रमना ठेवू दे चरणावरी माथा.
हो. हो.
अशी नम्रता माझ्यात येऊ दे, रमू दे, मुरू दे. नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्तिमुक्तीचारी घरी त्याच्या. हरिविना जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव कुशे निवृत्तीशी तार, गगनाहुनी वाढ नाम आहे. नामाचा संग जडू दे आणि नामाच्या संगात संगतीमध्ये मुरू दे.
हं.
तुका म्हणे मनमुरे मग जे उरे तेची तू, तेच सर्व काही होय. त्यालाच तू आपलं समान, तिथेच रममान हो.
हो.
देव पहावे अशी गेलो, तेथे देवची होऊन ठेलो. हा भाव येऊ देऊ नको, मुरू दे.
हं. मुरुदे.
भाव नाही आला पाहिजे. जाणीव नेणीव भगवंती नाही. जाणीवेचा जर हे घेतला तर अहंकाराचा स्पर्श होतो, उदय होतो. अहंकाराचा वारा न लागोरा जसा माझिया विष्णुदासा भाविकासे, नामा म्हणे तयासावे कल्याण ज्या मुखी निदान पांडुरंगा. हा सहयोग असल्या कारणाने, तिथे उत्पत्ती होत असल्या कारणाने अशा तऱ्हेचं बंधन स्वतःचं स्वतः आपल्यालाच वागवावं लागतं.
आणखी दुसरा प्रसंग कोणता आला दर्शनाचा बाबांच्या?
मग वारंवार अधूनमधून जेव्हा इच्छा झाली, कारण की जवळच होतं ते, इथून सुरुवात झाली, कामातून सुरुवात झाली,
हो, हो. हो, सुरुवात. कामातून डांगराच्या वाडीचा हर्रास करायला आले होते ते.
अर्जाच करायला.
<laughs> असं असं.
तसं बालपणापासूनच छंद होता या विषयाचा, कारण की देवाला आपण समजून घेतलं पाहिजे,
हो, विषयाचा. बरोबर.
बस याच्याशिवाय दुसरं काहीच नाही मागणं,
हं, हं.
कोणतीच अपेक्षा नाही.
हे बालपणापासून बालपणीच्या मित्रांना देखील अशाच तऱ्हेचा सहाय संयोग सहयोग घेऊन देऊन त्यांच्याकडून घडणारं मार्गदर्शन तेही देखील अनुभवलं.
हां, बरं.
आणि प्रेम हे सर्वात सबसे ऊंची प्रेम सगाई असा असणारा संबंध
हो.
तो जुळवून आणावा.
बरं.
तो आहे नाही विषय विषयरहित ही शरीर बनवून देवाचं करा. म्हणून पूर्वी झाले भक्त असंख्य विरक्त,
हो.
कामक्रोधे अहंते. पूर्वी झाले भक्त असंख्य विरक्त, कामक्रोधे अहंते निर्जाळिले. ऐशी अंगवण नाही मज देवा, करतेसे हेवा भेटावया. भेटला पाहिजे म्हणून आपण प्रयत्न करतो.
हं, हं.
अपेक्षा आपल्या पूर्ण झाल्या पाहिजे म्हणून आपण अपेक्षा करतो,
हो.
पण ते प्रारब्धाधीन आहे हे विसरतो.
हो.
ते प्रारब्धाधीन आहे म्हणजे संतोष राहत नाही.
बरं.
संतोषा परमम सुखम हे जे ब्रीद वाक्य आहे याचा अनुभव येत नाही.
हं.
अशा तऱ्हेनं आपणच आपल्या हाताने दुरावतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानयोग मदालसाच्या निमित्ताने सांगितला. सर्पे पै दरदूर धरियला रे मुखी, मदालसा लिहिल्या त्यांनी. शुद्धोंशी बुद्धोंशी निरंजनोशी, संसार माया परिवर्जितोषी, संसार स्वप्नम त्यज मोहनिद्रा, मदालसा वाक्य मोहाचे पुत्र. तुम्ही शुद्ध बुद्ध युक्त आहात याचं विश्लेषण नामदेवाने सुंदर केलं.
हं.
सत्यज्ञानयुक्त शुद्ध बुद्धयुक्त कारणरहित निरंजन, त्या मी देखिले चर्मचक्षुदृष्टी उभा वाळवंटी पंढरी. वेदा अगोचर तया सहस्रमुख, ती झाले पुंडलिका लोभपर. नामामने अशी भावाची नामा म्हणे यासी भावची कारण,
हं.
नामा म्हणे यासी भावाची कारण, पावाया चरण केशवाचे. एकंदरीत भाव सतत वाहता ठेवला
हो.
आणि तो कुठे मिळवला? जसं विनोबाजींनी म्हटलं, न भंग पावे भरता ही नित्य, समुद्र घेतो जिरवूनी पाणी, जाती तसे जात जिरोनी भोग, तो पावला शांती ना भोग लुप्त. त्याला शांती मिळू शकतं, त्याला अनुभव येऊ शकतं.
हं.
नाहीतर मग होईल पूर्वी झाले भक्त असंख्य विरक्त, कामक्रोध आणि निर्धारिले अशी अंगवण नाही मग देवा.
हो. हं, हं.
आणि करीतसे हेवा त्यांना भेटला होता, मला काय नाही भेटत,
हो. बरोबर.
अशी अपेक्षा करतो,
हो.
अशी अपेक्षा ठेवतो, परंतु निष्ठेने जुळत नाही,
हं.
श्रद्धेने एक होत नाही.
बरोबर.
भाव ति भाव बळे आकळे, येरविना आकळे, कर्तरी आवळे तैसा हरी. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, न लक्ष्मी व लभत या जवळ. त्याच्याजवळ देव आहे. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्तीचारी घरी त्याच्या मुखा मुखी नाम म्हणजे लक्ष आणि नाम याची नामी होऊन जर संगती केली तर नाम संगती होतं.
हो.
नाम संगती आता देव कुठे बोलावता त्याला? ब देवाला बोलवण्याच्या ऐवजी देवाच्या नामाला बोलवा. आता
हो.
लहानुजी नाम, आता लहानू
हं.
सूक्ष्मात सूक्ष्म
बरोबर.
असा त्याचा भावार्थ निघतो.
हो.
आणि तो भाव म्हणजे अणुचेही देखील अणु होणारे पैलू आहेत.
हं.
ऐरणीच्या स्तरावर ते ते पैलू पैलू आपल्याला दिसू शकतं.
हं.
साधन उपयोग जर केला तर, म्हणजेच तो संघटन शक्ती त्याच्यातही आहे. ती संघटन शक्ती अशी मी भक्त तू देव अशी संघटन शक्ती, देवभक्त दोन्ही करिता तिकाला तयाच्या सुखाला वर्णे कोण, धन्य भाग्य त्यांचे गोकुळ जनाचे, धन्य भाग्य त्यांचे गोकुळ जनाचे, धन्य भाग्य त्यांचे गोकुळ जनाचे. शिवाचे खेळत असे.
हं.
आता आठवत नाही, आठवत नाही म्हणजे आठवते पण थोडं.
बरं. हो. बरं. तर बाबा तुम्ही तुमच्या जीवन प्रवासामधलं पहिलं दर्शन, संत लहानुजी बाबांचं प्रथम दर्शन कधी झालं, कोणत्या प्रसंगानं झालं, याबद्दलची माहिती, इतर आध्यात्मिक माहिती फार सुंदररित्या तुम्ही लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगितली, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. श्री संत भानुदास महाराज की जय.